आणि VIP room पण उत्तम केलेला आहे, मोठा आहे. म्हणजे जे कलाकारांना हवं त्या सगळ्या सुखसुविधा त्या नाट्यगृहात आहेत. विठ्ठल तुपे या नाट्यगृहात आहेत. आणि तिकडे प्रयोग करायला खूप आवडतं, चांगला रिस्पॉन्स पण मिळतो. म्हणजे आमचे हडपसरचे जे प्रेक्षक आहेत ते खूप दर्दी आहेत आणि रसिक प्रेक्षक आहेत, त्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स नाटकाला मिळाला. आणि आता भरपूर नाटकं तिकडे होतील आणि मला असं वाटतं की असे थिएटर्स आपल्या महाराष्ट्रात बांधले जावेत असं मला वाटतं. याच्याकडे बघून तर आल्यानंतर कळेलच किती उत्तम बांधले ते. तर असे आमचे चेतन तुपे आमदार हे आता हडपसर विधानसभेतून राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या वतीने उभे आहेत. तर त्यांना तुम्ही भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. त्यांचा क्रमांक 1 आहे आणि निशाणी आहे घड्याळ. तर घड्याळावर नक्की बटन दाबा आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्या. धन्यवाद.